किंवा असं बोलतो तुला आपण कसं उदाहरण म्हणून सांगतो, तुम्हाला सांगितलं ते. समजा एवढी पोर आहे, तुम्ही एवढी माणसं, तुमच्या घरात तुमच्या आईबापा तुम्ही दारात बसले, अपमान करतो तुमच्या आईबापाचा, तुम्ही दारात, कारण तुम्ही गप्प बसलात म्हणल्यावर तुम्ही मराठीचे पोटचेच नाहीत मग. कारण आईबापाला घोडे लावतेत म्हणलं, मी माझ्या समाजाला आईबाप मानल्या, माझ्या समाजात ते अपमान करतात म्हणून मी घोडे लावतो त्यांना. ओरिजिनल काम करतो, डुप्लिकेट काम करत नाही आपण, डिफॉल्ट कोणाचं करत नाही. आणि केलं असतं तर अठ्ठावन्न लाख म्हणजे तीन कोटी मराठी आतापर्यंत आरक्षण गेले नसते. सोलापूरचं सुद्धा उदा- उदाहरण दिले, इतक्या नोंदी निघाल्यात नसतं. आता होत नाही म्हणत होते, हा आतापर्यंत नाही म्हणत होते, आता कसं काय? आता कसं हे बघा, आपला समाजाचे लेकरं एवढी हुशार आहेत, यांना पुढे जाऊ द्यायचे नाही. एक दुसरी गोष्ट, आता प्रमाणपत्र निघाले त्यांना व्हॅलिडिटी द्यायची नाही. का द्यायची नाही? की पोरं सगळे नोकऱ्यात शिक्षणात चालले, त्यांची पोटजळी इतकी आहे ना, ते पोट्टे हुशार आहे. मला काल धाराशिवला कोणतरी भेटलं का ते धाराशिवचे गेले काय ते संजय राव गेले वाटते ते. तिथे एक पोर, तिथे एक माणूस आला होता, नुसता रडत होता आनंदाने. ते म्हणे देशातलं टॉपचं कॉलेज भेटलं माझ्या पोरीला, आम्हाला आयुष्यात भेटलं नसतं, मी पुरी जमीन विकली असती तरी भेटलं नसतं, एवढी फीस होती. देशातलं टॉपचं कॉलेजचं नाव सुद्धा सांगितलं त्यांना माहिती आहे, इथंच आहे. हे जर गोष्टी घालवायच्या असल्या, पोरं तुम्हाला प्रशासनात घालायचे असले, मला सांगा बरं, तुम्हाला का नको वाटतो दारात दिवा, लाल दिवा का नको वाटतो? एक जणांच बघायला सवय लागली आपल्याला तेवढा. तहसीलदार झालं, तुमच्या दिवा येईल दारात, त्या आई बापा शान कशी कशी पदार्थ टाईप करेल, किती प्रतिष्ठा वाढत. पण पी एस आय झाले, लाल दिवा आहे तुमच्या गळ्यात, कलेक्टर झाले, एस पी झाले, तुम्ही मोठ्या पदावर गेले, शानच वाढणार ना समाजाची, का शान जाईल? खरं उभा करायचं बघा. शेवटचं सांगतो, कारण मला लय बोलता येत नाही, बोललं चक्कर येते, कारण माझी तब्येत पूर्ण खचलेली आहे उपोषणाचं. आपण आपण या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा. मला हा मला परिवार चिटकून द्या मराठी, आपलं शेवटचं मरताना स्वप्न आहे, मराठी दिलं
दादा, आमचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे.
लाख मेले तर चालतं.
जरांगे दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
समाज मोठा करायचा आहे. मला मोठं व्हायचं असतं मी मागं झालो असतो, मला मोठं व्हायचं नाहीये, मला माझ्या लेकरा बाळा समाजाचं मोठं करायचं. लेकरा बाळाचे लय हाल आहेत, समाजाच्या लेकराचे इतके हाल आहेत, ज्याचं लेकरू भुकत ना त्याच्या आई बापाला फक्त एकदा जाऊन विचारा, एकदा.
दादा, आपले खचू नका.
मी पोरग आणि पोरगी भुकल्यावरती आई बापाचं काय होत,
एक लाख मराठा तुमच्या मागे आशीर्वाद आहे, लक्षात ठेवा. एक लाख जवानाचा अजिबात.
लाखो रुपये शिक्षणात घातले आणि ज्यावेळेस लेक घरी एका टप्प्यावर उठून रडत येतं, पोरग रडत येतं ना, त्यावेळेस फक्त त्या आई बापाला विचारा त्यांच्यावर किती बेतलेले. तुम्ही लेकरं बाळ सहज घेऊन चालू नका. तुम्ही जर दुखायला लागलात ना, तर नेता तुमच्या तोंडावर हात फिरायला नाही येणार. तुमची पोरगी, तुमचं पोरग तुमच्या पाठीवर तोंडावर हात फिरायला येईल. लेकरं मोठे करायचं शिका. तुम्हाला हात जोडून सांगतो मी, माझी तळमळ तळतळ फक्त या समाजाला मोठं करायचं. काही अपेक्षा घेऊन जगत नाही. समाजाचं वाटलं नका होऊन देऊ. तुम्हाला हात जोडून सांगतो, आजकालचं युग इतकं भयंकर आहे, कोणी कोणाचं नाही राहिला, कोणी कोणाला मदत नाही करत. आपलीच लेकबाळ आपलीच लेकरा बाळा मोठे करा. लेकरा बाळाला लई किंमत आहे. त्यांच्या नरड्यावर विनाकारण दगड ठेवू नका तुमच्या एका चुकीमुळे. लेकरा बाळावरती वाईट संकट येईल असं कधी वागू नका. कारण समाज मोठं करायचा ध्यास घ्या, समाजातले लेकरं मोठे करा. त्यांना चंद्र सूर्य आहे तो उडणार नाही इतकं आरक्षण द्या. तुम्ही जशी प्रॉपर्टी त्यांना कमवून ठेवली, आयुष्याची भाकरी, आरक्षण आयुष्याची भाकरी मायबाप मराठ्यांना सोपं नाही. कोणी कोणी कोणाचं नाही. जात मोठी करू लागा. काय मागत नाही मी तुम्हाला, कधी एक रुपया मागितला नाही, कधी तुमच्याकडून कसली पावती घेतली नाही, आयुष्यात घेणार बी नाही. मला माझेच लेकरं माहित नाहीत कितवीला आहे, कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचं दुःख सहन होत नाही. पोर रडत येत, अंतरवाली करायची मग रुपले टक्कर रुपले ना, जनावरसारखं रडत येते. आणि या समाजाने माझ्या खांद्यावर जबाबदारी दिली तर मला इमानदारीनं त्यांचा मुलगा म्हणून काम करावं लागतं. जिंकू द्या. समाज जिंकण्यासाठी काही देव कमी नाही करणार तुम्हाला. तुमच्या दहा पाच रुपये गेले गाडी घोडीला, लोकांना फिरायला, गावोगावी खेड्यात गेले, तुम्ही बैठका घेतल्या, लय झालं तर तुम्हाला एखाद्या पदावर हाकलून देतील, लय झालं तर तुम्हाला वाईट बोलतील, लय झालं तर तुम्हाला कमेंट करतील, तुम्हाला ट्रोल करतील. त्याच्या पुढे काही करणार नाही. पण तुमची जात तुम्हाला पाहून सरणार नाही काम केल्यामुळे. आणि तुमच्या जातीचे लेकरं मोठे होतील, त्यांना मोठं करू लागा. हे घर मोठं करण्यापेक्षा थोडं घर मोठं करू. समाजाला दुःखातून समाजाला दुःखातून बाहेर काढा. माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला तेवढीच एक विनंती आहे, सगळेजण ताकदीनं कामाला लागा. प्रत्येकानं मुंबई गाठायचं बघा आणि एकाने एकमेकाला फोन करा. तुम्हाला जर तुम्हाला जर एखादी गोष्ट ज्यावेळेस नाही सांगता येत, तुम्ही फोन करून सांगा. तुमच्याकडे मोबाईल आहे, तुमच्याकडे मोबाईल आहे, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हजार एक नंबर आहे. प्रत्येकाने एकमेकाला फोन करून सांगा की मुंबईला या. म्हणजे याच्यामुळं आपली एकजूट होईल. आणि एकजूट, हे बघा, मी पुन्हा पुन्हा ते सांगतो, हरल्यावर काही मजा नाही पश्चाताप करण्यात. हरल्यावर काही अर्थ नाही पश्चाताप करण्यात, शांत बसण्यात काही अर्थ. हरायच्या अगोदर समाजाने तयारी करा. एकदा जर हरला तर पुन्हा उठणार नाही समाज. एकदा जर हरला हरला तर पुन्हा समाज उठणार नाही. मला आता पहिल्यासारख्या सभा घेता येत नाही, तर मी सभा घेतल्या असत्या. मला लय वेळ उभा राहता येत नाही.
शेवटचं सांगा, जास्त तुम्ही बोलूच नका. तुम्ही बोलू नका आता, एवढं आम्हाला कळालंय, समाज शंभर टक्के आपल्या मागे आहे. आम्ही जीवाची प्राण लावून पण तुमच्या पाठीमागे शंभर टक्के उभा आहोत. फक्त तुम्ही आमचं एक दैवत आहे, तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या, आम्ही मात्र खंबीरपणे तुमच्या पाठीमागे.
लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
पण लाखाला पोशिंदा
मी म्हणून समाजाने हे तुमच्या ज्या भावना आहेत, तुमचे जे हे म्हणून मी लुटत नाही, कोणाला मॅनेज होत नाही, मला पैसे पाण्याची कोणाची गरज नाही. मलाच माझे लेकरं समाजाचे अधिकारी झाले दिसणार आहेत उद्या. तेच आहे आरामात राहतील, आहे एसीत राहतील, त्यांच्या सुखाशिवाय आपल्याला आनंद नाही मिळू शकत. म्हणून लेकरं काही करून मोठं करायचं मी पण मांडलेला आहे. माझी एवढीच इच्छा आहे, पुऱ्या पश्चिम महाराष्ट्रात काम हातात घ्या तुम्ही, पुऱ्या पश्चिम महाराष्ट्रात एक बी मराठा घरी ठेवू नका एक दिवस, बस एवढीच अपेक्षा माझी.
शंभर टक्के करणार. ओके ओके हो, चला आता जी भेटले ती बाहेर चला.
बाहेर या, बाहेर चहा पिऊ द्या.
जे भेटले ते बाहेर चला. हो उमेश, उमेश.
चालेल तर का जरा, चालेल तर का?
चला पुढं.
अमोल, अमोल, ए अमोल, अमोल,
हे सगळे तरी तरी दोन मिनिट.
बघा, आज सोलापूर
चला चालेल, चला.
पूर्णपणे आपल्या लढ्याच्या लढ्यासाठी पाठिंबा आम्ही या ठिकाणी आज
लाव, चला लाव.
जरांगे साहेब तुम आगे बढ़ो.
झाले.